आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया चातुर्मासात कोणते पदार्थ वर्ज्य केल्याने काय फल प्राप्त होते, कोणते व्रत केल्याने काय फल प्राप्त होते, 4 महिन्यानंतर व्रताचे उद्यापन कसे करायचे, त्या प्रित्यर्थ काय दान द्यायचे याविषयी जाणून घेऊया ह्या व्हिडिओत. गुळ वर्ज्य केल्यास आवाज सुमधुर होतो. तेल वर्ज्य केले तर अंगकांती सुंदर होते. योगाभ्यास केला तर ब्रह्मपद प्राप्ती होते. सुपारीचा त्याग केल्यास भोग प्राप्त होतात, कंठ सुमधुर होतो. तूप वर्ज्य केले तर शरीर मृदू मुलायम होते. भाज्या वर्ज्य केल्यास पक्वान्न मिळते. दूध, दही, ताक वर्ज्य केले तर विष्णुलोक प्राप्त होतो. भूमीवर दर्भासनावर शयन केल्यास विष्णूची भक्ती प्राप्त होते. भूमीवर बसून भोजन केल्यास राज्यप्राप्ती होते. मध व मांस यांचा त्याग केल्यास विचार शुद्ध होतात. एक दिवसाआड भोजन केल्याने ब्रह्मलोक प्राप्त होतो. नखे, केस, दाढी धारण केल्याने रोज गंगा स्नानाचे पुण्य प्राप्त होते. भगवान विष्णूस नित्य नमस्कार केल्याने गोदान केल्याचे फल प्राप्त होते. विष्णू भगवंताच्या चरणास स्पर्श करून वंदन केल्यास जीवन कृतकृत्य होते. भगवान विष्णूंच्या मंदिरात सडा संमार्जन केल्यास, रांगोळी काढल्यास राज्यपद प्राप्त होते. 100 प्रदक्षिणा केल्यास विष्णुलोक प्राप्त होतो. एक वेळ भोजन केल्याने अग्निहोत्र केल्याचे फल प्राप्त होते. पानावर भोजन केल्याने कुरुक्षेत्री निवास केल्याचे फल प्राप्त होते. शिळेवर म्हणजे पाषाणावर भोजन केल्याने प्रयाग स्नान केल्याचे फल प्राप्त होते. तांबूल वर्ज्य केल्यास लक्ष्मी म्हणजे धन प्राप्त होते. जी व्यक्ती दूध, मीठ, तूप, मध, फळे वर्ज्य करतो व व्रत उद्यापनाच्या वेळी ते पदार्थ ब्राह्मणास दान देतो त्यास भगवान शंकर पार्वती प्रसन्न होतात. ज्या भक्ताने गहू किंवा गव्हापासून तयार होणारे पदार्थ वर्ज्य केल्यास व सोन्याचे गहू तयार करून दान दिल्यास अश्वमेध यज्ञ केल्याचे फल त्यास प्राप्त होते. वांगी, कारले, पडवळ तसेच आपणास आवडत असतील अशा फळांचा त्याग केल्यास व व्रत समाप्तीच्या दिवशी ती फळे सोन्याची किंवा चांदीची तयार करून ब्राह्मणास दान दिल्यास दीर्घायुष्य, आरोग्य, पुत्र, पौत्र, सौंदर्य, अक्षय कीर्ती व स्वर्गलोक प्राप्त होतो. श्रावणात भाज्या, भाद्रपदात दही, अश्विन महिन्यात दूध, कार्तिक महिन्यात डाळी वर्ज्य कराव्यात. कडू, आंबट, गोड, खारट, तुरट रस वर्ज्य केल्यास सुंदरता प्राप्त होते. मूग, उडीद, तांदूळ वर्ज्य केल्याने धन समृद्धी होते. मिष्टान्नाचा त्याग केल्यास स्वर्गप्राप्ती होते.
जो भक्त तांदूळाच्या पदार्थाचे भोजन करतो व भाज्यांचा त्याग करतो त्याने व्रताच्या समाप्तीच्या वेळी 10 भाज्या एका पात्रात ठेवून वस्त्राने त्या झाकून दान द्यावे, त्याने शिवलोक प्राप्त होतो. ज्या भक्ताने ज्या देवाच्या मंदिरात 4 महिने नित्य दिवा लावण्याचे व्रत केले तर त्यास तो लोक प्राप्त होतो. म्हणजे भगवान शंकरांच्या मंदिरात जर दिवा 4 महिने लावला तर शिवलोक प्राप्त होतो. कोणत्याही देवाच्या मंदिरात 4 महिने सडा रांगोळी केल्यास 7 जन्मापर्यंत भक्ती करण्याचे भाग्य त्यास लाभते. नखे, केस, दाढी राहू दिल्यास दीर्घायुष्य प्राप्त होते, तर प्रतिदिन गंगा स्नानाचे पुण्य प्राप्त होते. 3 रात्री उपवास केल्यास स्वर्ग प्राप्ती होते. भिक्षा मागून भोजन करणाऱ्यास विद्याधन प्राप्त होते. धर्माने वागणारा व कर्माने शुद्ध असणारा, मनाने शुद्ध असून संसारातील कार्ये करणाऱ्याची सर्व पापे नष्ट होतात. पितृतर्पण केल्याने पितर संतुष्ट होतात. कोवळे बेलपत्र किंवा कोणत्याही वृक्षाचे केवळ पान ग्रहण करून उपवास जो करेल त्यास राजपद म्हणजेच मान सन्मान प्राप्त होतो. तेल लावून स्नान वर्ज्य केल्यास विष्णुलोक प्राप्त होतो. कार्तिक पौर्णिमेस ब्राह्मणास गाय दान दिल्यास विष्णुपद प्राप्त होईल असे मत्स्यपुराणात वर्णन आहे. भूमी सुवर्ण दान दिल्यास विष्णुलोक प्राप्त होतो. चातुर्मासात जो गुगुळ व दीप लावून नित्य दीपदान करतो त्यास सौभाग्य प्राप्त होते. 4 महिने अतिथीस किंवा एखाद्या व्यक्तीस भोजन दिल्यास त्या भक्ताची सर्व पापे नष्ट होतात. चातुर्मासात कोणत्याही देवालयात घंटा बांधल्यास सर्व पापांपासून मुक्ती मिळते. गोपीचंदन दिल्यास मोक्ष प्राप्त होतो. सुंठ, मिरी, पिंपळी, दक्षिणा, वस्त्र यांचे दान करणारा दीर्घायू होतो व सर्व पापांपासून मुक्त होतो. मोती दान दिल्यास यश व धन प्राप्त होते. जी स्त्री अथवा पुरुष कुणीही चांदीच्या पात्रात हळद भरून जर का दान दिली तर त्यास अखंड सौभाग्य, दीर्घायुष्य व देवलोक प्राप्त होतो. जो व्यक्ती चातुर्मासात एकादशीला उपवास करेन, तसेच ग्रहणकाळ, अमावस्या, पौर्णिमा, रविवार तसेच विविध पर्वकाळी सुवर्ण, वस्त्र, पादत्राणे दान देईल त्यास वैकुंठपद प्राप्त होते. जो भक्त जितका वेळ भगवान विष्णूंच्या मंदिरात किंवा सानिध्यात राहील तितका वेळ त्यास अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होईल. चातुर्मासात केवळ एक दिवस जरी भगवान विष्णूंचे दर्शन घेतले तरी देखील पुरुषोत्तम क्षेत्रात 8 महिने राहून प्रतिदिन दर्शन केल्याचे पुण्य त्या भक्तास प्राप्त होते.
भीष्म पंचक व्रत करून कंदमुळे खाऊन राहिल्यास भगवान विष्णू प्रसन्न होतात. पण आपण सारे सांसारिक जन आहोत. प्रत्येकास काही ना काही अडचणी, समस्या असतातच. वेळ, पैसा यांचा अभाव असतोच. तसेच दुःख, क्लेश, संकटे, रोग, व्याधी जीवनात केव्हा नि केव्हा प्रत्येकाच्या येतातच. अशा व्यक्तींनी आपल्या तब्येतीचा, आरोग्याचा, वेळेचा विचार करूनच जे शक्य होईल ते करावे. व्याधीग्रस्त रोगी व्यक्तींनी देखील ह्या सर्व व्रतांपैकी एखादे व्रत एक दिवस जरी केले तरी देखील ते उत्तमच आहे. किंवा केवळ जी वस्तू, पदार्थ दान दिले तरी देखील उत्तमच. थोडक्यात काय तर ग्रंथात सम्यक रीतीने विचार केलेला असतो, पण त्यातून जे आपणास शक्य होईल तेच आचरणात आणावे, जेणेकरून व्रतपूजनही होईल व आरोग्यही सांभाळले जाईल. कारण रोगी व्याधीग्रस्त व्यक्तींनी केवळ भगवंताचे दर्शन, नाम जप जरी केला तरी देखील उत्तमच, असे ग्रंथातच वर्णन आहे. ही सर्व संकलित माहिती धर्मसिंधू ग्रंथ व स्कंद पुराणातील वैष्णवखंड ब्राह्मखंडमध्ये वर्णित आहे. आपणास आवडले असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.